हॅलो फ्रेंड्स, मी मोनिका आणि मोनिका ब्लाऊज कटिंग या स्टिचिंग ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर पहा मैत्रिणी, आहे अस्तर आणि आहे blouse पीस. तर आपल्याला हे काठाचं blouse आहे आणि प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग करायची. आता खूप मोठ्या मापाचा blouse आहे, तुम्ही पाहू शकता. या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे पंधरा इंच तयार. आणि आता मी काय करते, पेपरवरती पंधरा इंच ब्लाऊजची उंची टाकलेली आहे आणि त्याचबरोबर आता आपल्याला उंचीचं व्यवस्थित मार्जिन करून घ्यायचं. आता काय टाकायचं आहे, उंची झाल्यानंतर घडी. आता ब्लाऊजची साडेबाराची घडी घेतलेली आहे, कारण की अकरा इंचा अकराची घडीचं म्हणजे चव्वेचाळीस छातीच्या मापाचा हा blouse आहे. शोल्डर घेतलेला आहे मी सहा इंच, गळा रुंदी घेतलेली आहे वरच्या बाजूने अडीच इंच, खालच्या बाजूने गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला. पण हे लक्षात ठेवायचं आहे मैत्रिणींनो, जर आपण प्रिन्सेस कट खूप मोठ्या मापाचा blouse शिवत असलो तर शोल्डर सहा इंचाचं घ्यायचं. आता हा गळा आहे सात इंचाचा आहे, मग साडेसातवं पॉईंट आखून घ्यायचा आहे, कारण की अर्धा इंच शिलाई मार्जिन. गळा शोल्डर घ्यायचा आहे सहा इंच, मोंढा घ्यायचा आहे सव्वा सहा इंच. अशा पद्धतीने हा blouse मी कटिंग करून घेते. तुम्ही पाहत असाल अशा पद्धतीने हा blouse कटिंग करायचा आहे. आणि तुम्हाला जर ही कटिंग माहिती नसेल प्रिन्सेस कट ब्लाऊजची, मोठ्या साईजचा blouse कशा पद्धतीने कटिंग करायचा, आता हेवी साईज आहे त्याच्यामुळं हा blouse कशा पद्धतीने कटिंग करायचा मी अगोदर त्याच्यासाठी पेपर कटिंग करते. पेपर कटिंग केल्यानंतर आपल्याला व्यवस्थित पार्ट्स ठेवता येणार आहेत. म्हणजे जरी आपल्याला अस्तर थोडं कमी जास्त म्हणजे कमी पडलं तरी पण आपण व्यवस्थित आपल्याला ॲडजस्टमेंट करता येईल यासाठी. तर पाहू शकता मैत्रिणींनो, मी फ्रंट पार्ट म्हणजे कटिंग करून घेणार आहे, जेणेकरून आपण जेव्हा अस्तर व हे पार्ट ठेवू त्यावेळेस आपल्याला व्यवस्थित बरोबर ते blouse बसू शकतो तेवढ्या ह्याच्यामध्ये. तर आता हे पहा, मी अस्तर घेतलेला आहे एक मीटर. आता ह्या अस्तरमध्ये काय करायचं आहे, मी अगोदर फ्र बॅक साईड अगोदर कटिंग करून घेणार आहे. आता बॅक साईड कटिंग करताना आता पंधरा इंच उंची आता सोळा इंच घ्यायची, कारण की आपली एक इंच शिलाई मार्जिन असते त्याच्यासाठी. शोल्डर घेतलं सहा इंच, मोंढा घेतला सव्वा सहा इंच आणि मागच्या मोंढ्याचा आकार आपल्याला घ्यायचा आहे दीड इंचावरून व्यवस्थित आकार घ्यायचा आहे. आता घडी साडेबाराची, हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे.
आता बाही, आता बाही उंची आपण बघूया किती इंच आहे. बाही आहे सात इंचाची बाही आहे. सातमध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचे अस्तरचा blouse असल्यामुळं. आणि मी काय केलं, इकडून एक इंच आणि दोन्ही बाजूनी बाहीच्या जागा सोडून घेतली, कारण की आपल्याला बाही कमी पडू नये यासाठी. आणि जे कमी जास्त आहे का बघितलं आणि जे समोरच्या भागाचा आकार आहे, आता हे जे पार्ट आहे इथं बसत नाही आहे मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता. आता मी खूप प्रयत्न केला पण तो एक मीटर कपड्यामध्ये सुद्धा हा blouse होत नाही आहे, तुम्ही पाहू शकता. त्याच्यासाठी मी काय केलं, हा पार्ट मी नंतर स्टिचिंग कटिंग करणार आहे, तर मी हे जे बाकीचे पार्ट आहेत ते अगोदर काय करते, अस्तरवरती आखून घेते जसे आहे तसे. आता आखल्यानंतर आता हा पार्ट कसा ॲडजस्ट करायचा ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. मैत्रिणी, व्हिडिओ बनवणं खूप अवघड असतं, सगळ्या गोष्टी मेंटेन करून टाईम काढून व्हिडिओ बनवावा लागतो. तर त्यासाठी तुमचं थोडंसं मला प्रो म्हणजे हे मदत करा थोडीशी, आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत पोहोचवण्यासाठी कमेंट करा छान अशी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंट करून सांगा. आणि हे पार्ट आहे ते मी आता blouse पीसवर ठेवून कटिंग करून घेणार आहे. आता हा कपडा आहे, मी काय करते, उरलेला अस्तरचा कपडा आहे, मी चेक करते. आता मला ब्लाउ तो एक पार्ट आपला शिल्लक राहिलेला आहे ना अस्तर कटिंग करायचा, तर मी हे काय केलं अगोदर इथं पाहून घेतलं हे पार्ट जास्तीचं. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या पार्टसाठी खालच्या बाजूने आपल्याला अस्तरला जॉईंट द्यायचा आहे. तो जॉईंट मी ज्यावेळेस blouse स्टिचिंग करायला घेणार आहे त्यावेळेस तो मी जॉईंट देणार आहे. तर मी काय केलं, अशा पद्धतीने आपले हे पार्ट रेडी केले बाकीचे. आता हा blouse पीस घेतलेला आहे. आता blouse पीस व आता जो दंड घेर आहे म्हणजे आपली जी बाही आहे ती ठेवायची, आपल्याला काठाची बाही रेडी करायची, कारण की काठपदर साडी त्याच्यामुळं. मग ह्या पद्धतीने काय केलं मी अगोदर बाही कटिंग करून घेतली. आता पाठीचा भाग पण ठेवायचा आहे, हा पार्ट फ्रंट साईडचा प्रिन्सेसचा, आणि हा सुद्धा ठेवायचा आहे, कारण की आता मी नंतर ज्यावेळेस जॉईन करणारी अस्तर त्यावेळेस तो पार्ट. आणि आता मी नेहमी सांगत असते की जो blouse पीस आहे तो जास्त कटिंग करायचा, जेणेकरून जरी अस्तर आपलं व्यवस्थ म्हणजे कमी सरकलं, blouse पीस सरकला तरी आपल्याला काय होऊ शकतं, कमी पडू नये यासाठी. मग त्यासाठी मी अगोदरच जास्तीचा कपडा कटिंग करून घेतला होता, त्याच्यासाठी मी अगो मी घेते याच्यावरच कटिंग करून. ज्यावेळेस मी अस्तर जॉईन करायला सुरुवात करणार आहे, अस्तरला जोड देऊन मग मी पुन्हा तो पार्ट कटिंग करून घेणार आहे.
आता हा बॅक साईड आहे. आता आपल्या बॅक साईडचा गळा वगैरे आखायचा आहे. आता मैत्रिणी मी गळा कसा मोजते पहा, कशा पद्धतीने हा जो पट्टी उरली आहे त्यात मध्ये कस्टमर येतच राहतात. तर हे हिलासुद्धा अस्तर वगैरे घ्यायचं होतं, त्याच्यामुळं मग मी उठली आणि अस्तर पण तिला देऊन टाकलेलं आहे. असं सगळं ॲडजस्टमेंट करावं लागते मैत्रिणींनो. खालच्या बाजूने अडीच इंचाची गळा रुंदी घेतली. आता या ताईंना जरा छोटाच गळा हवा आहे त्याच्यामुळं, नाही तर तुम्हाला जर खालच्या बाजूने रुंद गळा हवा असेल तर तुम्ही तीन इंचसुद्धा गळा रुंदी खालच्या बाजूने घेऊ शकता. वरच्या बाजूने पण अडीच इंच घेतली आणि खालच्या बाजूने सुद्धा आले अडीच इंचच गळा रुंदी घेतली आणि मी हा गळा कटिंग करून घेतला आहे. हे आपलं blouse एकदम परफेक्ट काय झालेलं आहे, कटिंग करून झालेलं आहे. मैत्रिणी तुम्हाला जर खरं सांगते मनापासून, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला ना, आपल्या व्हिडिओला कमेंट करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा नवनवीन व्हिडिओ टाकेल ते तुमच्या तुम्हाला सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला पण छान असे blouse कटिंग करून स्टिचिंग करता येईल. आणि ह्या स्टिचिंगच्या व्हिडिओ मी या अगोदरच तुमच्यावर शेअर केलेला आहे. खूप मोठ्या मापाचा blouse आहे आणि त्याची जी कंबर आहे ती पण खूप मोठी आहे, हे पाहू शकता. तर अशा पद्धतीने हा blouse.